आज आपण चक्रवाढ व्याज म्हणजे Compound interest हा चॅप्टर शिकणार आहोत. यामध्ये आपण टाईपनुसार प्रत्येक एक्झाम्पल कसं ध्यानात ठेवायचं ते शिकणार आहोत. त्यामध्ये असं फॉर्म्युल्यानं एक्झाम्पल तर आपल्याला करता येतं, पण फॉर्म्युल्याशिवाय आपण एखाद्या शॉर्टकटने सुद्धा गणित एकदम फास्ट करू शकतो. ठीक आहे, चला तर बघूया चक्रवाढ व्याजमधला टाईप नंबर एक. प्रश्न कसा आहे बघा, दसादशे दहा रुपये दराने दोन हजार रुपयाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? आपला काढायचं आहे चक्रवाढ व्याज. ठीक आहे, तर किती? दोन हजार रुपयाचे. आता आपल्याला सगळ्यात अगोदर काय समजलं पाहिजे माहिती आहे, व्याज कशा प्रकारे ठरवलं जातं. आता व्याज आणि हे टक्के, दसा दशे दहा टक्के. आता दहा टक्के म्हणल्यावर खूप सोपं असतं. आता आपण थोडक्यात इथं समजून घेऊ कशा प्रकारे टक्के असतं. तर समजा आता इथं आहे शंभर रुपये, शंभर रुपयाचे दहा टक्के म्हणजे किती? दहा रुपये. एक हजार रुपये घेतला आपण, एक हजाराला दहा टक्के, जसं शंभरला दहा रुपये म्हणजे काय दहा टक्के, तसं एक हजाराला किती येईल? शंभर रुपये. ठीक आहे, तसं दहा हजाराला किती येईल? दहा हजाराला येईल एक हजार रुपये. ठीक आहे, तसं एक लाखाला किती येईल? एक लाखाला किती येईल? एक लाखाला येईल दहा हजार रुपये. म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे की शंभरला दहा रुपये, तसं एक हजाराला शंभर रुपये, तसं दोन हजाराला दोनशे रुपये. हे जर तुम्हाला समजलं या गोष्टी तर तुम्हाला तोंडी व्याजही सांगता येईल. ठीक आहे, चला बघू आपण व्याज कसं लागतं. तर एक हजाराला व्याज जर शंभर रुपये, एक हजाराला शंभर आहे, तर दोन हजाराला किती येईल मग? दोनशे रुपये. दोन हजाराला किती येईल? दोनशे. आता एक शॉर्टकट पद्धत सांगायलो आपण, हे पी एन आणि आर या किमती जर तुम्ही या फॉर्म्युल्यामध्ये टाकल्या, या फॉर्म्युल्यात टाकल्या तरी एक्झाम्पलचं उत्तर येतं. पण काय होतं, याला खूप वेळ लागतो. हे एक्झाम्पल या फॉर्म्युल्यानं सॉल्व करावं लागत असतं, तेव्हा आपल्याला भेटत असतं चक्रवाढ व्याज. चक्रवाढ व्याज काढायचा फॉर्म्युला हा आहे, यात किंमत टाकल्यावर खूप वेळ लागतो. पण आपण काय केलं, हे असं प्रत्येक किंमत करत बसण्यापेक्षा आपण एक शॉर्टकट पद्धतीने ध्यान ठेवू. कशा प्रकारे बघा आता, वर्ष किती आहे? दोन वर्ष आहे, बरोबर आहे. आता दोन वर्ष आहे तर दोन वर्ष, पहिले वर्ष दुसरे वर्ष. आता पहिल्या वर्षात व्याज कसं लागलं? दोन हजार रुपये, दोन हजार रुपयाला एक हजाराला शंभर, तर दोन हजाराला व्याज किती लागेल? दोनशे रुपये. मग दुसऱ्या वर्षी किती लागणार? परत दोनशे. पहिल्या वर्षी दोन हजाराला दोनशे लागलं, कारण किती टक्के आहेत? दहा टक्क्यानं. एक हजाराला शंभर रुपये, तसं दोन हजाराला दोनशे रुपये. पहिल्या वर्षी दोनशे, दुसऱ्या वर्षी दोनशे. पण आपण काढायला काय माहिती आहे? चक्रवाढ व्याज. आता चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजमध्ये फरक असतो. चक्रवाढ व्याज हे जास्त असतं, कसं माहिती आहे? आता बघा चक्रवाढ व्याज कसं लागतं, पहिल्या वर्षी दोनशे रुपये, दुसऱ्या वर्षी दोनशे, पण हे जे पहिले दोनशे आहेत याच्यावर परत व्याज लागत असतं, तर दोनशेला परत दहा टक्के म्हणजे वीस रुपये. बघा अगोदरचं दोन हजाराला व्याज सरळ सरळ कळतं दोनशे रुपये लागतं, दुसऱ्या वर्षी पण किती दोनशे रुपये लागणार दोन हजाराला, बरोबर आहे. पण काय होऊ लागलं, पहिल्या वर्षी दोन हजाराला दोनशे लागलं, पण त्यात दोनशे रुपये परत ॲड झाले त्या मुद्दलमध्ये. तसंच चक्रवाढ व्याज निघत असतं, दोनशे रुपये परत ॲड झाले तर या जे दोनशे आहे याला परत व्याज लागणार की दुसऱ्या वर्षी वीस रुपये, म्हणजे दोनशे आणि दोनशे चारशे, चारशे आणि हे वीस म्हणजे टोटल आपल्याला चारशे वीस रुपये व्याज लागणार दोन वर्षामध्ये मिळून. एकूण व्याज किती होईल आपलं चारशे वीस रुपये. अशा प्रकारे तुम्हाला हे गणित असतात कशाचे, चक्रवाढ व्याजमधलं शॉर्टकट पद्धतीने आपण असं काढू शकतो. आता पुढे बघू आपण नेक्स्ट. आता हेच गणित थोडं वेगळ्या प्रकारे. दसा दशे परत किती घेतला आपण दहा, दहा काय घ्यायला लागलो आपण कळायसाठी आपल्याला. नंतर एक दहा हजार रुपये आहे, आता दहा हजार रुपयाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती, ओके तीन वर्षासाठी बघू आता, पहिले वर्ष, दुसरे वर्ष, तिसरे वर्ष, तीन वर्ष घ्यायचं आहे आपल्याला. तर पहिले वर्षी बघू आपण किती लागणार, सांगा बरं दहा हजाराला किती व्याज लागेल, शंभरला दहा रुपये, एक हजाराला शंभर रुपये, मग दहा हजाराला दहा हजाराला लागणार एक हजार रुपये, दहा टक्के, दहा टक्के म्हणजे दहा हजाराला एक हजार. तिन्ही वर्ष लागणार, एक हजार पहिल्या वर्षी, एक हजार दुसऱ्या वर्षी, एक हजार तिसऱ्या वर्षी. हे झालं जनरल, जसं आपण सरळ व्याज असतं तसं एक हजार एक हजार एक हजार. आपला काढायचं काय चक्रवाढ व्याज. चक्रवाढ व्याज म्हणजे काय असतं, व्याजाला परत व्याज लागत असतं. बघा आता पहिल्या वर्षी एक हजार रुपये होतं, आता एक हजार रुपये जे व्याज आलं होतं पहिल्या वर्षी त्या व्याजाला परत व्याज लागणार दहा टक्के. सांगा बरं एक हजाराला दहा टक्के शंभर रुपये. बघा एक हजार एक हजार एक हजार हे काय सरळ सरळ तीन वर्षाचं सरळ व्याज. पण आपल्याला काढायचं काय चक्रवाढ व्याज. चक्रवाढ व्याज कसं असतं, पहिलं वर्ष झालं तर दुसऱ्या वर्षी काय होतं, या पहिल्या वर्षी जे एक हजार रुपये व्याज होतं त्याला परत व्याज लागतं शंभर रुपये. आता तिसऱ्या वर्षी काय होईल मग, तिसऱ्या वर्षी काय इथं एकशे दहा लागेल, कारण का माहिती आहे बघा आता एक हजार पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी एक हजार, तिसऱ्या वर्षी एक हजार. पण काय झालं दुसऱ्या वर्षी या एक हजाराला परत व्याज लागलं शंभर रुपये आणि तिसऱ्या वर्षी पण किती लागलं शंभर रुपये. आता परत काय झालं, हे जे उरलेले पैसे होते हे एवढे, हे दुसऱ्या वर्षीचं व्याज, याला परत व्याज लागणार म्हणजे किती, हे झाले एक हजार आणि शंभर, हे झाले अकराशे, अकराशेला व्याज किती लागणार एकशे दहा रुपये, दहा टक्के. आता सगळ्याची बेरीज करू आपण, एक हजार, दोन हजार, तीन हजार, तीन हजार नंतर हे शंभर, शंभर आणि एकशे दहा, हे तीनशे दहा, हे तिन्ही मिळून किती तीनशे दहा आणि हे तीन हजार म्हणजे तीन हजार तीनशे दहा रुपये आपलं एकूण चक्रवाढ व्याज झालेलं आहे तिन्ही वर्षाचं मिळून. ठीक आहे, बघू नेक्स्ट आपण पुढे. आता पुढचं आहे दसा दशे दहा दराने चार हजार रुपयाचे, आता किती वर्षाचे, दीड वर्षाचे, एक एक छेद दोन, एक छेद दोन म्हणजे काय असतो अर्धा असतो, एक छेद दोन म्हणजे काय अर्धा, एक आणि अर्धा म्हणजे दीड वर्षाचे, दीड वर्षाचे चक्रवाढ व्याज किती काढू आपण, दीड वर्षाचे चक्रवाढ व्याज काढू. पहिल्या वर्षी व्याज कसं राहील, मला सांगा चार हजार रुपये, चार हजार रुपयाला किती घ्यायचं आपल्याला? दहा टक्के. चला चार हजाराला दहा टक्के चारशे रुपये, शंभरला दहा रुपये, एक हजाराला शंभर रुपये. जर एक हजाराला शंभर तर चार हजाराला किती? चारशे. आता चारशे व्याज झालं, पण दुसऱ्या वर्षी दोनशे का आलं असेल? दुसऱ्या वर्षी पण चार चारशे यायला पाहिजे ना, कारण दुसऱ्या वर्षी काय सहाच महिने, एक वर्ष हे पहिलं वर्ष आहे, दुसऱ्या वर्षी सहा महिने काय, कारण आपलं दीडच वर्ष आहे ना. वर्ष किती आहे? दीड वर्ष, म्हणजे एक वर्ष सहा महिने, एक वर्ष सहा महिने. पहिल्या वर्षी चारशे रुपये व्याज, दुसऱ्या वर्षी दुसरं वर्ष नाही आहे सहाच महिने, मग चारशेच्या अर्धच लागेल ते सहा महिन्याचं दोनशे व्याज. आता पुढे, आता परत हे वीस रुपये कुठून आले? आता हे चारशे बरोबर आहे, चारशेला व्याज किती लागायला पाहिजे बरं? दहा टक्क्यानं चारशे लागायला पाहिजे चाळीस रुपये, चारशे किती लागायला पाहिजे? चाळीस. पण आपलं किती आहे? सहाच महिने, मग चाळीसच्या अर्ध किती येईल? वीस रुपये. चाळीसच्या अर्ध वीस रुपये. आता हे चारशे आणि दोनशे सहाशे, सहाशे आणि वीस सहाशे वीस रुपये टोटल व्याज झालेला आहे. ठीक आहे, बघू दसा दशे टाईप नंबर चार. दसा दशे दहा टक्के दराने एक वर्षाचे दोन हजार रुपयाचे सहामाही चक्रवाढ व्याज किती? आता बघा सहामाही काढायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. तर सहामाही काढताना काय होणार, आपण तरी दोन वर्ष इमॅजिन करणार. बघा पहिल्या वर्षी जर दोन हजाराला जर व्याज लागतंय दोनशे रुपये तर आपण घेणार शंभरच रुपये, कारण का अर्ध व्याज घेणार आपण, कारण का सहा महिन्याचं. दुसऱ्या वर्षी परत शंभर रुपये लागणार. आता या शंभरवर जेव्हा व्याज लागणार तर शंभरवर व्याज किती लागायला पाहिजे? दहा रुपये लागायला पाहिजे. पण आपण किती घेणार? पाचच रुपये, कारण का आपला सहाच महिन्याचं काढायचं आहे, म्हणजे अर्ध काढायचं आहे. दहा चार दे पाच. आता हे शंभर शंभर दोनशे आणि हे पाच किती झालं? दोनशे पाच काय आहे एकूण व्याज आहे. ठीक, तर आपण बघू आता टाईप नंबर पाच. एका रकमेचे दोन व चार वर्षे चक्रवाढ व्याज अनुक्रमे साडेसात हजार व पंचवीस हजार आहे, तर ती रक्कम घेऊन कोणती? ठीक आहे, आपल्याला काढायची ती रक्कम. आता ती रक्कमसाठी आपण काय करायचं, एक फॉर्म्युला पाठ करायचा. हा फॉर्म्युला आपण पाठ करून ठेवायचा. हा फॉर्म्युला याच्यासाठी पाठ करायचा आपण, कारण आपण जर हा फॉर्म्युला पाठ केला तर आपल्याला शॉर्टकटमध्ये गणित करता येईल. तर बघा एक्सचा वर्ग भागिले वाय. आता एक्स समजा ही पहिली संख्या एक्स आहे, दुसरी संख्या काय आहे? वाय आहे. आता एक्सचा वर्ग म्हणजे काय, एक्स दोनदा येईल, तसं पहिली संख्या किती वेळेस घ्यायची? दोनदा. साडेसात हजार गुणिले साडेसात हजार भागिले काय आहे? वाय. वाय म्हणजे काय येईल? पंचवीस हजार. आता बघा हे तीन शून्य कॅन्सल झाले, एक दोन तीन शून्य कॅन्सल झाले, इथं उरले सातशे पन्नास, इथं उरले पंच्याहत्तर, इथं उरले पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. आता गुणाकार करायचा बघा, तीन शून्य शून्य, तीन पाचे तीन पाचे पंधराला पाच, हातचाला एक, तीन सात एकवीस, एकवीस आणि एक बावीस, म्हणजे बावीसशे पन्नास काय आहे ती फायनल शेवटची रक्कम आहे जी आपल्याला काढायची होती. नेक्स्ट बघू आपण पुढचा टाईप नंबर सहा. यामध्ये कोणत्या चक्रवाढ व्याजाने दराने एका रकमेची दोन वर्षात चार पट रक्कम होईल असं आपल्याला काढायचं आहे. काढू आपण.
आता याच्यामध्ये पट किती आहे? चार. ठीक आहे, किती वर्षात आहे? दोन वर्षात. हा झाला टाईम. तर बघा दरसाठी हा फॉर्म्युला पाठ करायचा कोणता? दर बरोबर पट च्या डोक्यावर किती आहे? पटचा घातांक एक भागिले टी मायनस एक आणि ब्रॅकेट मल्टिप्लाय हंड्रेड. ठीक आहे, गुणिले शंभर. आता आपल्याला काय करायचं आहे? याच्यामध्ये किंमत टाकायची आहे. तर पट जे आहे त्या पटच्या ठिकाणी किती पट आहे? चार. तर चार लिहायचं. एकला एक, टी म्हणजे टाईम, टाईम किती आहे? दोन वर्ष. तर खाली घ्यायचं दोन, मायनस एकला मायनस एक आणि हा एकला एक गुणिले शंभर. आता काय करायचं? फक्त गुणाकार करायचा, कॅल्क्युलेशन करायचं. चारच्या डोक्यावर एक छेद दोन आहे, चारचा घातांक एक छेद दोन, एक छेद दोन म्हणजे काय? वर्गमूळ. मग चारचं वर्गमूळ किती येईल? दोन. मायनस एकला मायनस एक गुणिले शंभर, दोन मायनस एक एक आणि एक गुणिले शंभर शंभर, म्हणजे दर किती आलेला आहे? शंभर आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही दर काढू शकता या शॉर्टकट फॉर्म्युल्यानुसार. नेक्स्ट बघू आपण टाईप नंबर सात. याच्यामध्ये बघा, जर एक रक्कम दोन वर्षासाठी चक्रवाढ व्याजाने गुंतवली, किती वर्षासाठी? दोन वर्षासाठी गुंतवलेली आहे, तर तिची रक्कम बघा, तिची रक्कम किती होते? चार हजार रुपये रास होते. आणि तीन वर्षासाठी गुंतवली तर ती किती होते? चारशे बावन्न, ठीक आहे, होते. तर बघू आपण तर व्याजाचा दर किती. आता बघा चारशे रुपये पहिली रास आहे आणि चारशे बावन्न काय आहे? दुसरी रास आहे. या दोन रास महत्त्वाच्या आहे. तर दर कसं ध्यान ठेवायचं? दर बरोबर राशीतील घ्यायचा फरक, राशीतला काय घ्यायचा फरक आणि भागिले घ्यायचं पहिली रास गुणिले शंभर. आता राशीतला फरक कसा घ्यायचा? पहिली जी मोठी संख्या आहे ती अगोदर घ्यायची, चारशे बावन्न अगोदर आणि मायनस दुसरी रास चारशे. ही एक रास आहे बघा, ही एक रास आहे आणि ही पण एक रास आहे. तर मोठी रास अगोदर घ्यायची, नंतर ही छोटी रास घ्यायची. चारशे बावन्न मायनस चारशे आणि भागिले काय असते? पहिली रास. पहिली रास किती आहे? चारशे आणि गुणिले शंभर. हे डबल झिरो आणि डबल झिरो कॅन्सल. चारशे बावन्नमधून चारशे गेले किती उरणार? बावन्न आणि भागिले किती राहणार? चार. चारने याला भाग द्यायचा, चार एक चार, इथं उरला एक, एकावर दोन बारा आणि चार त्रिक बारा, म्हणजे तेरा काय आहे? शेवटचा दर आहे जो आपला काढायचा होता. ठीक आहे.